नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मला खूप आनंद होते तुमच्यासमोर यायला, कारण आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. खरं तर त्याला झाले 10 दिवस, पण मला ते तुम्हाला सांगता आलं नाही किंवा सेलिब्रेशन करता आलं नाही त्याचं, कारण एक दुःखद घटना घडली, त्यामुळे मी ते सेलिब्रेशन केलं नाही आणि तुमच्यापर्यंत शेअर केलेलं नाही, तर त्याबद्दल मी माफी मागते. पण आपले यूट्यूब फॅमिली 1300 पूर्ण झालेली आहे, पुढे वाटचाल चालू आहे. असेच तुमचा सपोर्ट सदैव राहू द्या. आणि चला तर मग आज आपण नवीन व्हिडिओ सोबत तुमच्यासोबत मी शेअर करते आणि नवीन टॉपिक असणार आहे. आज मी तुम्हाला कोणतंही कटिंग म्हणजे ब्लाऊजचं कटिंग दाखवणार नाही आहे कोणत्या प्रकारचं, किंवा स्टिचिंग पण दाखवणार नाही आहे. तर आज नवीन टॉपिक आहे गळ्यांचे आकार किंवा डिझाईनचे गळे. तर चला तर मग आपण डिझाईनचे गळे कसे कट करायचे किंवा कोणत्या साईजने कट करायचे, किती कशी मापं टाकायची किंवा मापं न टाकता पण कसे करता येतात आकार तयार, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि गळ्यांना फिनिशिंग येण्यासाठी आपण काय काय वस्तू वापरायच्या किंवा छान फिनिशिंगमध्ये गळ्या design दिसली पाहिजे पाठीवर, मस्त ब्लाऊज शिवला तर तुमच्याकडे परत परत कस्टमर आले पाहिजेत तो ब्लाऊज बघून, डिझाईन बघून. अशा पद्धतीने तुम्हाला ती गळ्याला फिनिशिंग कशी करता येईल हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप महत्त्वाच्या टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.
हे बघा, आज मी तुम्हाला डिझाईनचे गळे दाखवणार आहे, कसे कटिंग करायचे, गळ्यांना आकार कसा द्यायचा हे मी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम बघा, <clears throat> आपण हे कॅनव्हास पेपर आहे, कॅनव्हास आहे, एका बाजूने ही चकाकी असते, एका बाजूने असं प्लेन असतात हे. तर या पद्धतीने मी उंची 12 किंवा 13 घ्यायची. हे बघा, 12 दाखवते मी एक अशी, आणि रुंदी घ्यायची 9 किंवा 10, कारण एवढी असे तुकडे करून ठेवायचे, कारण मोठा आपण कॅनव्हास आणतो मीटरमध्ये किंवा 2 मीटर 10 मीटरचं मागवतो, तर ते एकदम मोठं असतं कापड. तर मग असे आपल्या सोयीसाठी 10 बाय 12चे असे चौकोन तुकडे करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला पटकन घेता येतं डिझाईनच्या वेळी, वेळ लागत नाही. असे तुकडे करून ठेवले म्हणजे पटकन वापरण्यात येतं. तर आता बघा, याचा मी मध्य डबल फोल्ड केलेला आहे आणि सुट्टा पदर पुढे टाकला आहे, माझ्याकडे अखंड पदर घेतलेला आहे. तर आपला गळा असतो 2.25वर, तसा हा 2.25वर गळा टाकून घ्यायचा असा.
या पद्धतीने.
आणि उंची आपली गळ्याची आहे 10 इंच, तर इथे एक खूण करून घ्यायची अशी. तर इथे 2.25 आहे तर इथे 2.5वर ठेवूया. नंतर हवा तसा आपण डिझाईनमध्ये पसरट करून घ्यायचा आणि मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि प्रत्येक कोणताही गळा काढा तुम्ही, पहिला हा अगोदर चौकोनच करून घ्यावा लागतो या पद्धतीने. आता तुम्हाला जर चौकोनी गळा पाहिजे असेल तर इथं 2.5 किंवा 3 इंच ठेवायचं आणि जर तुम्हाला बादलीचा आकार म्हणजे असा निमुळता चौकोनी पाहिजे असेल तर इथं 1.5 इंचावर घ्यायचं आणि मग हा असा तिरका येतो गळा, म्हणजे असा बादलीच्या आकाराचा चौकोनी गळा होतो. तर हे चौकोनी गळा मी कट करून दाखवत नाही तुम्हाला, याच्यावरच दाखवते, सांगते. चौकोनी गळा जर तुम्हाला पाहिजे असेल तर सेम असा गळा कट करा आणि अजून पसरट हवे असेल तुम्हाला गळा पाठीवर खाली तर इथं 3 3.25वर ही रेघ आणा अशी आणि इथून मग इकडे असा टेप लावून किंवा पट्टी लावून असा तिरकस गळा चौकोनी काढा. जर बादलीचा आकार किंवा ग्लासासारखा आकार पाहिजे असेल तुम्हाला चौकोनी तर असा द्यायचा. समजलं चौकोनी गळ्याचं? आणि आता गळा आपला दुसरा जास्त नॉर्मली म्हणजे गोल गळा असतो, तो गोल गळ्याला 1 इंच या कोपऱ्यातून किंवा मग हे फ्रेंच कर्व जर असेल तुमच्याकडं तर त्यांनी छान गळे येतात, असा ठेवून गोल गळा देता येतो, बरोबर. तर बघा हे झालं गळ्याची माहिती तुम्हाला, 2 ते साधे गळे, चौकोनी आणि गोल. आता जर आपल्याला मटका गळा काढायचा असेल समजा तर काय करायचं, हा किती उंची आहे गळ्याची तर 10, तर 10 गळ्याची ते आपल्याला 2.5वर किंवा 3वर एक खूण करून घ्यायची अशी आणि हे जे उरलेलं आहे याचा निम्मा करायचा, तर 7 उरलेलं आहे तर 3.5वर एक खूण करते. आणि ही जी आपली 3 वरची जी खूण आलेली आहे तिथे आतमध्ये अर्धा इंच आणि इथे बाहेर 0.75 इंच अशी खूण करून घ्यायची. आणि नंतर मग तुम्हाला असा डॉट डॉट देत इथे आणा आणि हा गळा इकडून असा इथंपर्यंत आणायचा आहे, हे बघा असं. किंवा मग हे जरी तुम्ही असं असं या पद्धतीने हे बघा, हा इथे जोडायचा, नंतर हा इथे असा आणि इथं गोल आकार द्यायचा असा या पद्धतीने. आम्हाला त्या हाताची सवय आहे त्यामुळे हाताने व्यवस्थित आकार येतात, पण बिगिनर्स लोकांना हे चांगलं आहे, आकार जमत नाहीत. आणि तुम्हाला इथून जर अजून पसरट हवा असेल तर पसरट पण करू शकता. पण आता हा आकार झाला तर आकार कट करताना मागे पुढे हा कॅनव्हास होऊ नये म्हणून पिना लावून घ्यायच्या अशा.
या पद्धतीने. आणि मग हे कट करायचं. तर कट करताना काय करायचं बघा, हा मध्य आहे आपला ब्लाऊजच्या गळ्याचा, तर असा टोक मारून ठेवायचं आणि कटिंग करताना इथे ही पट्टी ठेवून द्यायची अशी, म्हणजे गळा पसरत नाही आपल्याला ब्लाऊजवर चिटकवताना. या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं असं. असं. नंतर काय करायचं आहे, यालाच असा परत गोल आकार द्यायचा, किंवा मग तुम्ही 1.25 इंचाची जरी काढली ना अशी पट्टी, किंवा 1 इंचाची जरी काढली तरी चालते, पण 1.25 इंचाची चांगली दिसते. 1.25 इंचावर सगळ्या अशा डॉट डॉट करून घ्यायचे असे, आणि मग हा आकार आपल्याला कापून घ्यायचा असा या पद्धतीने आपला हा पहिला गळ्याचा आकार तयार झालेला आहे बघा असं या पद्धतीने. तर हे मी तुम्हाला फॅब्रिकवर कसं लावायचं ते पण दाखवणार आहे. तर पहिले आपण आकार काढून घेऊयात. हा झाला मटका गळा. आता दुसरा गळा आपला घेऊया, 2.25, उंची 10 इंच. तुम्ही कमी जास्त तुमच्या जेवढे गळ्याची उंची तुमची असेल ती तुम्ही टाकू शकता. इथे 2.5वर घेते आणि मग ही रेख बॉक्स तयार करून घ्यायचा. हा प्रत्येक गळ्याला चौकोनी बॉक्स करावाच लागतो, मग आपण आकार द्यायचे. आता आपल्याला आकार जर पंचकोनी हवाय किंवा मग पान गळा हवाय तर बघा पान गळ्यासाठी पण 3 इंचावर एक खूण करून घ्यायची, किंवा मग असा इथून सुरुवात, इथे एंड आहे ना आपला गळ्याचा, तर इथून सुरुवात अशी करून असा आणायचा आणि इथून मग असा असा जोडायचा. हा सुद्धा गळा खूप सुंदर दिसतो. आणि याला पण आपल्याला 1-1 इंच अशी खूण करून घ्यायची अशी 1.25 इंचावर या पद्धतीने. आणि मी आता सगळ्यांना खुणा करत बसत तुम्हाला असं डायरेक्ट कापून दाखवते. इकडे पूर्ण कापायचं, पण हा आतला भाग कापताना एवढं ठेवून कापायचं. आता हे का ठेवायचं ते मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवणार आहे एक गळा फिनिशिंगसाठी, तेव्हा त्याचं महत्त्व सांगते. या पद्धतीने असा हा गळ्याचा आकार कापून घ्यायचा. हा पण खूप छान दिसतो गळा डिझाईनसाठी. तुम्हाला खोलून दाखवते. या खूप सुंदर दिसतो हा पण गळा. हा झाला आपला दुसरा गळा. 2.25 वर एक खूण करून घ्यायची गळ्याची, कारण नेहमी 2.25 वरच गळा आपण टाकतो. लक्षात असेल तर बघा, 2.25 किंवा 2.5 असतो. इथे 10 इंच आणि हा बॉक्स तयार करून घेऊया परत आपण. आता याच्यावर मी तुम्हाला पॅचची डिझाईन दाखवते कशी असते ती. हे तुम्हाला गळ्यांच्या आकारात याच्यावर तुम्ही पंचकोनी वेगवेगळे खूप आकार असतात, ते कोणतेही तुम्ही काढू शकता, पण कसे काढायचे ते तुम्हाला दाखवलं. पण जर तुम्हाला काठपदराची साडी आली, काठपदराचा ब्लाऊज आला शिवायला, तर मग तुम्ही पॅच कसे तयार करणार, तर कसा तयार करायचा पॅच, त्याच्यासाठी पण कॅनव्हासच वापरायचं. तर नॉर्मली आपला हा गळा गोल किंवा पान गळा असतो, तर हा पान गळा आपण काढून घ्यायचा असा असा. हा झाला पान गळा आपला, जो तुम्हाला पाठीवर दिसणार आहे या पद्धतीने. आणि नंतर मग आपल्याला पॅच तयार करायचा आहे, तर मग काय करायचं, तर इथून पण करू शकता असा, असा, किंवा मग असा सुद्धा असतो, पण हा खूप छान दिसतो. हे बघा, असा आकार बाहेरून काढायचा, जो तुम्हाला हवा आहे डिझाईन तो असा आकार द्यायचा. आणि मग आपल्याला आता हा पॅचची डिझाईन करायची आहे, तर या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या. सुरुवातीला हा गळा काढून घ्यायचा अगोदर. आता याच्यानंतर आपल्याला पॅच हा कितीवर आलेला आहे बघून घ्यायचं. 2.25 वर आहे, तर ब्लाऊजवर पण 2.25 टाकून कटिंग करून घ्यायची, म्हणजे लावून दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, या पद्धतीने हा पॅच बसणार आहे. हे बघा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचं कापड लावायचं या ठिकाणी. हा गळा पाठीवर दिसणार आहे, इथं पॅच म्हणजे साडीतलं कापड लावायचं. आता तुमचा ग्रीन जर ब्लाऊज पीस आहे तर तुमची लाल साडी असेल तर लाल कापड हे या पॅचला अटॅच करायचं. अशा पद्धतीने हे पॅचची डिझाईन की आणि ही गळ्यांची डिझाईन. तर आता बघा गळ्याला काय करायचं, कसं जोडायचं ते सांगते. हे आपलं नॉर्मली बॅक साईडचा आहे, पाठीचा भाग आहे कटिंग केलेला, आणि आपला हा मध्य काढून घ्यायचा असा, आणि याचा पण मध्य काढून घ्यायचा गळ्याचा या साईडला. आणि हे बरोबर इथं आपल्याला ओपन करून असा ओपन करायचा ब्लाऊज. हा मध्य दिसतोय आता आपल्याला, या मध्यावर हा मध्य बरोबर असा ठेवायचा या पद्धतीने, आणि मग तो हा गळा अटॅच होतो. तर कसा करायचा तो मी तुम्हाला अटॅच करून दाखवते, हा म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल. तर त्यासाठी अगोदर आपल्याला एक कापड लागेल, तर कापड घ्यायचं असं, आणि पॅचचं पण करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे जे चिकटणारं जे चकाकी दिसते ते खाली ठेवायचे अशी, हां अशी खाली ठेवायची आणि याच्यावर प्रेस करून घ्यायचं. नवीन लोकांना माहिती नसतं प्रेस कसं करायचं, किंवा या पद्धतीने हे कापडावर ठेवून घ्यायचं. चकाकी असते कॅनव्हासला, ती बाजू खाली ठेवायची कापडावर आणि प्रेस मारून घ्यायचं हे, म्हणजे ती जी चकाकी ते असते ती गम असतो तो ना कापडावर असा चिकटतो, मग कॅनव्हास चिकटलं जातं इस्त्रीने पागळून ते. तर या पद्धतीने चिटकवून घ्यायचं आपण जे गळ्याला कापड जोडणार आहोत त्याला, किंवा अस्तरचा ब्लाऊज असेल तर मग हे अस्तरला चिटकवून घ्यायचं या पद्धतीने. आता याला तुम्ही कितीही हलवलं तरी पडणार नाही, एकदम छान मस्त चिटकवून घ्यायचं आणि हा कापून घ्यायचा असा, मात्र सेम कापायचं या पद्धतीने असं. हा मध्य आहे तो कट करून घेऊया. आता काय करायचं आपल्याला, याच्यावर हे अटॅच करून घ्यायचं आहे. हा मध्य दिसतोय, या मध्यावर हा मध्य ठेवायचा, हा मध्य आणि हे अगोदर पहिलं आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे. चला तर मग मशीनवर तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर हा पॅच पण करून दाखवते कसा करायचा ते. पॅचला पण आपण चिटकवून घेऊयात एका कापडावर, म्हणजे एकाच वेळी दोन्ही दाखवेन. या पद्धतीने मी पॅच पण रेड कलरचा घेतला. नेहमी पॅच डिझाईन करायची असेल तर कॉन्ट्रास्ट कलर घ्यायचा, म्हणजे जो साडीचा मॅचिंग आहे तो कलर घ्यायचा. या पद्धतीने आणि इस्त्री करून चिटकवून घ्यायचं त्याला. तुमचा काठपदर जर असेल तर असे काठ पण याला लावू शकता तुम्ही पॅचला. या पद्धतीने आता कितीही तुम्ही असा वर हलवला का असा हलवला तरी हे कॅनव्हास पडणार नाही. चला तर मग आता मशीनवर दाखवते तुम्हाला जोडून.
हे बघा, या पद्धतीने आता कडेने जरा जरा कट मारून घ्यायचे कापडावर आणि एका साईडने अशी दुमट टाकून टीप मारून घ्यायची कॅनव्हासच्या बरोबरीने. आणि याच्यानंतर आपल्याला हे ब्लाऊजवर मध्यावर ठेवून उभी रेघ मारून जोडून घ्यायचं आहे हे.
चला आपण आता हे मशीनवर जोडून दाखवते मी तुम्हाला कसं जोडायचं ते फिनिशिंगमध्ये.
येत नाहीये तर मी पुन्हा कधीतरी ट्राय करेन, तुम्हाला गळा जोडून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर यावेळी मला माफी असावी. आता मी पुढे पॅच तुम्हाला जोडून दाखवते, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण करा आणि क्षमा असावी. परत परत मी तुमची क्षमा मागते, कारण व्हिडिओमध्येच बंद पडलेला मला समजला नाही, म्हणून तो व्हिडिओ तुम्हाला बघता किंवा दाखवता येत नाहीये. तर परत एकदा मी तुमची क्षमा मागते. धन्यवाद.
तर आपले हे पॅचचं डिझाईन आहे. तर बघा, मी पिवळा ब्लाऊज आहे म्हणून मी रेड कलर घेतला आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जर साडी वेगळी आणि ब्लाऊज पीस वेगळा असेल तर साडीचं कापड लावायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने कडेकडेने टीप मारून घ्यायची सभोवताली याला चारी बाजूनी अशी. ह्या आकाराला टीप देताना हा दाब हातात धरायचा आणि थोडा उचलूनच धरलेला ठेवायचा, म्हणजे हे वळवता येतं व्यवस्थित आपल्याला.
या पद्धतीने बघा सगळीकडून आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित आणि हे कट करून टाकायचं आहे बरोबरीने, कॅनव्हासच्या बरोबरीने कट करायचं. आणि जर तुम्हाला इथे गोट घालायचं असेल तर थोडं अंतर असं एवढं असं अंतर, एवढ्या अंतरावर असं कापायचं, एवढ्या अंतरावर. पण मी गोट घालणार नाही, डायरेक्ट तुम्हाला लेस लावून दाखवणार आहे. इथं लेस लावायची असली तर गोट घालायची गरज नसते. हे पण काटोकाट कापून घ्यायचं. या पद्धतीने आपला हा पॅच तयार झालेला आहे. आणि मग हे घ्यायचं असं. आता जर तुम्हाला पॅच, मी फक्त हा गळा कसा लावायचा हे सांगण्यासाठी गळा दाखवला तुम्हाला, पण जर तुम्हाला पॅच लावून असा गळा लावायचा असेल तर तुम्ही अगोदर हा पॅच असा जोडून घ्यायचा इथे असा या पद्धतीने. तर पिन लावून घेऊया आपण. हा पॅच अगोदर असा लावून घ्यायचा पूर्ण आणि मग त्याच्यावर ही कॅनव्हासची पट्टी ठेवून पलटी मारायची. या पद्धतीने करायचं आहे. पण मी तुम्हाला एकाच ह्या ब्लाऊजच्या कापडामध्ये हे दाखवते. व्यवस्थित असं बसवून घ्यायचं.
आता हे नंतर लावते मी, त्यामुळे इथं काय गोट घालणार नाही मी. पण जर तुम्हाला पॅच सहित जर हा पान आकार काढायचा असेल तर अगोदर हा पॅच जोडून घ्यायचा. आता मी लावलाय असा, आणि टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित, आणि त्याच्यानंतर मग हा गळा फिनिशिंगमधून इथे वर ठेवून आत पलटी करायचा, म्हणजे इथे या पद्धतीने फिनिशिंग येते. चला तर मग दाखवते. इथूनच ही अशी सुई फिरवायची. असा हा पॅच बसला आपला. दोरे बिरे काय बाहेर आले असले तर कट करून टाकायचे. आणि याच्यावर आपल्याला आता लेस लावायची, लेस लावून दाखवते. अशी लेस उचलू नये म्हणून या पण बाजूनी आपण पहिली इकडून मारली तर आता या बाजूनी पण मारून घ्यायची टीप.
या पद्धतीने पॅच पण कसा जोडायचा तो तुम्हाला दाखवला बघा, आणि गळे कसे जोडायचे ते पण दाखवले. आणि आता तुम्ही शक्य असल्यास याच्यावर प्रेस मारायची, म्हणजे एकदम छान फिनिशिंगमध्ये पाठीची ही डिझाईन दिसते. चला तर मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.